दर्यापूर नगर परिषदेच्या प्रशासकीय कारभार किती भोंगळ आहे हे दर्यापूरकरांना सांगायची गरज नाही. तरी पण टॅक्स रूपाने जो पैसा ग्राहक दर्यापूरकर भरतात त्यामुळे थोडी मनाला खंत वाटते. दर्यापूर नगर परिषदेच्या मालकीच्या विविध प्रकारची वाहने जागेवर महिन्यांनी महिने उभे असल्याने ते वाहन भंगारामधूनही मातीमध्ये चालले आहे. आज जर विकले तर कमीत कमी भंगाराचे पैसे तरी मिळतील, नाहीतर या अगोदर 2 ट्रॅक्टरचे मुंडके जमिनीत गेले तरीही नगर परिषद प्रशासनाने लक्ष दिले नसल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील कुंभारकर यांनी केला असून त्यांनी ही बाब मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लक्षात आणून दिली. जेव्हा परिस्थितीची पाहणी केली तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची वाहने, त्यामध्ये मग घंटागाडी, ट्रॅक्टरचे मुंडके असे वेगवेगळे वाहन झाडाझुडपात पडलेले दिसले. याकडे लक्ष दिले नाही तर उद्या भंगारवाला सुद्धा घेणार नाही. आज कमीत कमी भंगारचे पैसे तरी वसूल होतील, मात्र उद्या ते सुद्धा होणार नाही. तेव्हा दर्यापूर नगर परिषद नुकतेच नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी यांच्याबद्दल कळंब येथील मीडियासोबत बोलले असताना असे समजले की जास्तीत जास्त वेळ नगर परिषदेला देणारे अधिकारी असल्याचे तेथील मीडियाने सांगितले. तेव्हा या वाहनांची योग्य त्या प्रकारे विल्हेवाट लावावी अशी मागणी सामाजिक युवा एकता संघटनाचे अध्यक्ष दत्ता पाटील कुंभारकर यांनी केली असून लवकरच ते नवीन मुख्याधिकारी नंदू परवळकर यांची भेट घेऊन निवेदन सादर करणार आहे. तसेच जिल्हाधिकारी अमरावती यांना सुद्धा ते निवेदन पाठवणार आहेत. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.